नमस्कार मंडळी, सध्या गरमी मरणाची वाढलेली असा आणि त्यामुळे थोडंसं आमचं जीव थंड करूक मी आणि माझा मित्र बंटी चाललो सरबत पिऊक. आपण साधा सुद्धा सरबत नाही, गावड्यांचा चेरी सरबत. म्हणजे सरबत म्हटलं का आमच्या डोळ्यासमोर काय येता, त्यात लिंबू घेतला, पाणी घेतला, बुतूर साखर मीठ घातली काय सरबत झाला. पण या गावड्यांचा चेरी सरबत एकदम स्पेशल असा. हे तुमका या सरबतात पुदिना घालतात, सब्जा घालतात आणि या सगळ्यासोबत येणारी ती चेरी म्हणजे काय विचारूकच नका, त्याची चव एकदम जबरदस्त. मंडळी बघा, ग्लास कसला भारी वाटतं आता सरबताचा, जबरदस्त एकदम कडक. दुपारच्या रणरणत्या उन्हात या ग्लास तोंडाक लावला आणि जीव कसो एकदम गारगार झालो. नमस्कार मंडळी, आपण आता आलो होतो पिंगुळी येथील काव्या cold drink house येथे आणि येथे अतिशय सुंदर आणि वेगवेगळ्या प्रकारचं सरबत भेटतं आणि हे दुकानाचे मालक अ, दीपक गावडे या ठिकाणी आपल्यासोबत आहेत आणि हे सरबत बनवतात. नमस्कार काका, स्वागत आहे तुमच्या व्हिडिओमध्ये. अ, कोणत्या कोणत्या प्रकारचं सरबत बनवताय तुम्ही आता?
हे आता एक काला खट्टा सरबत आहे. कोल्ड्रिंक लिंबू सरबत आहे.
अच्छा, किती प्रकारचे सरबत भेटतात तुमच्याकडे?
आठ आठ प्रकारचे सरबत आहेत.
ओके.
आणि सर्व सरबत आयुर्वेदिक सर्व आहे. हा सब्जा वापरतो आम्ही.
अच्छा,
सब्जा
सब्जामुळे थोडी उष्णतेला तो बरा असतो सब्जा, अंगातील उष्णता कमी होते.
हा परत पुदिना, हा डायबिटीससाठी चांगला असतो.
अच्छा, उष्णतेसाठी सुद्धा सब्जा चांगला असतो, शरीराचं तापमान या ठिकाणी स्थिर राहण्यासाठी.
म्हणजे कोणाला काही त्रास होत
गरमीमध्ये अवश्य अव अवश्य तो खायचा असतो सब्जा. आणि या ठिकाणी या सरबतासाठी तुम्ही बघू शकता लोक अशी रांग लावून वाट बघत असतात. आता तरी थोडासा मधल्या वेळेत आलोत आम्ही, पण थोड्या वेळानंतर इथे बऱ्यापैकी गर्दी असते. इथली खास स्पेशालिस्ट म्हणजे चेरी. आम्ही या ठिकाणी येतो ते ही चेरी खाण्यासाठी, चेरी सरबत म्हणून फेमस आहे इथलं हे सरबत. हे कुठचं आहे काका? हिरवं आलं कैरी, कैरी. आणि हे
लिंबू सरबत,
आणि हे काला खट्टा.
आणि सरबत आहे. पान शॉट
अजून ही बाकीचं आहे काला खट्टा, मालाच मला खुश, कच्चा आम आणि हे पान शॉट.
पान शॉट
सर्वात जास्त कुठचं चालतं?
पान शॉट काला.
पान शॉट काला खट्टा.
म्हणजे व्हिडिओ बघत असाल आणि व्हिडिओ आवडलोच असाल तर अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझं super Sameer YouTube channel subscribe नक्की करा. आणि त्याचबरोबर तुम्ही कधी हे सरबत पिल्ला असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मॅडम, कसं आहे सरबत इथलं? तुम्ही रोज रोज येता का इकडे सरबत प्यायला? रोज येता का? ओके. तर काका, कधीपासून सुरुवात केली तुम्ही या बिझनेस, या cold drink house ची आणि डोक्यात तुमच्या कल्पना कशी काय आली cold drink house टाकायची इथे?
आठ वर्ष झाली म्हणजे या कोल्ड्रिंकचा धंदा करतो. पहिल्यांदा एक वर्ष जरा त्रास झाला, नंतर मेहनत घेतली, वेगवेगळं काहीतरी शिकत गेलो आणि करत गेलो. नंतर लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. त्याच्यामुळे अजून अजून काहीतरी नवीन आयडिया येत राहिली आणि चांगल्या प्रकारे करत राहिलो. लोकांचा प्रतिसाद चांगला आता इथे चाललेला आहे.
आता लोकांचा प्रतिसाद कसा असतो?
चांगल्या प्रकारे होतो. चार महिने तर वेळ.
अ, लग्न वगैरे बाकीचे कार्यक्रम असतात, त्यांचे ऑर्डर्स वगैरे घेता का तुम्ही?
कालच एक साखरपुड्याची ऑर्डर पायनॅपल सरबत तीनशे सरबतची ऑर्डर होती ती मागवली.
अच्छा. हे बघा, तुम्ही बघू शकता की इथे गर्दी किती आहे. जो माणूस इकडून जातो तो नक्कीच हे सरबत पिण्यासाठी थांबतो. अगदी म्हापसेकर तिट्यावर हे cold drink house आहे. तर अवश्य तुम्ही इकडून कधी जात असाल या पिंगुळीतून किंवा कुडाळला कधी आला तर नक्कीच या cold drink house ला भेट द्या आणि या गरमीच गरमीपासून थोडीशी स्वतःच्या जीवाला शांती द्या. धन्यवाद. मंडळी, कुडाळ पिंगुळीत कधी इलात तर या सरबत नक्की एकदा पिऊन बघा. एकदा पिलात तर परत परत नक्की पिऊ घेतालात. आणि व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी मनापासून धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करून नसाल तर आताच करून घ्यावा. देव बरा करो. धन्यवाद.